मी सीमा किरण होळकर, निवडणूक निर्णय अधिकारी, 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघ. EVM काउंटिंगची मगाशी 24वी राऊंड आपण डिक्लेअर केली होती आणि फक्त पोस्टल बॅलेटची राऊंड डिक्लेअर करायची राहिली होती. आता ते सगळं करून आपण रिझल्ट डिक्लेअर करतोय. पोस्टल बॅलेटसाठी 2026 मतपत्रिका प्राप्त झाल्या होत्या. त्यातल्या 92 मतपत्रिका अवैध ठरल्या विविध कारणांनी. 1934 वैध मतं होती, ती ॲड करून उमेदवार निहाय आता मतं मी एकदा सांगते आणि त्याच्यानंतर आपण विजयी उमेदवार घोषित करू. राजू खरे यांना 1,25,838 इतकी मतं पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना 1029 मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना 95,636 मतं पडली आहेत. नंदू बाबुराव क्षीरसागर यांना 700 मतं पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना 629 मतं पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना 801 मतं पडली आहेत. अखाडे अनिल नरसिंह यांना 4251 मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ भिसे यांना 342 मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना 806 मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना 705 मतं पडली आहेत.
संजय अण्णा घ्या, ठीक आहे. काय लागा?
खरे राजू, खरे राजू ज्ञानू हे एकूण 30,202 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचं सर्टिफिकेट घेऊन जावं.